कळकळीची विनंती त्यांना, नसतं मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता. त्यांचं ऐकून तुम्ही जर मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात आणि षडयंत्रात सरकार बरोबर आणि विरोधी पक्षाबरोबर तुम्ही जर सामील झालात, रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची, त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या. सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत. मराठी एवढे लेचेपेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत, पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत, तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे. तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळाले. मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत, आम्हाला कळाले. आम्हाला त्यांचेच काही मंत्री.